नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे आठ जुलै दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? तिसाव्या क्रमांकाचे लष्कर प्रमुख म्हणून कोणी पदभार स्वीकारलेला आहे? तर या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी उपेंद्र द्विवेदी असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी भारताचे या ठिकाणी पुढील तिसाव्या क्रमांकाचे लष्कर प्रमुख असणार आहेत. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? युनायटेड किंगडमचे पंतप्रधान म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सर केअर स्टायमर असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी युकेचे नवीन प्राईम मिनिस्टर बनलेले आहेत. या ठिकाणी जे काही बहुमत होतं, एकूण टोटल सीट्स होत्या सहाशे पन्नास, त्याच्यामध्ये तीनशे पन्नासला या ठिकाणी बहुमत होतं आणि जो काही विजेता पक्ष ठरला आहे तो या ठिकाणी मजूर पक्ष ठरलेला आहे. लेबर पार्टी या ठिकाणी विजेता ठरली आहे चारशे बारा मतं या ठिकाणी जिंकून. लेबर पार्टीचे प्रमुख कोण आहेत? केअर स्टायमर यांनी ऋषी सुनक यांच्या जागी ब्रिटनच्या पंतप्रधानपदी निवडणूक निकालासह या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे. क्लिअर? पर्याय क्रमांक डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पहिलाच प्रश्न कशा संदर्भात आहे? देश आणि त्या देशाचे नियुक्त झालेले नवीन पंतप्रधान. लगेच काय करूया, दोन हजार चोवीस मध्ये वेगवेगळ्या देशाचे जे काही नवनवीन पंतप्रधान बनलेले आहेत त्याच्यावरती एकदा आपण रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. स्पेनचे आहेत पेड्रो सांचेज, लक्झमबर्गचे आहेत ल्यूक फ्रिडेन, न्यूझीलंडचे आहेत क्रिस्टोफर लक्झन, पोलंडचे आहेत डोनाल्ड टस्क, फ्रान्सचे आहेत गॅब्रियल अटल, येमेनचे आहेत अहमद अवाद बिन मुबारक, आयर्लंडचे आहेत सायमन हॅरिस, आईसलँडचे आहेत बजरानी बेनेडिक्टस, क्रोएशियाचे आहेत आंद्रेज प्लेकोविक, नेदरलँडचे आहेत डिक शूफ आणि ब्रिटनचे आपण आत्ताच पाहिले सर स्टायरमर असं त्यांचं नाव आहे. आता या ठिकाणी मला प्रामाणिकपणे तुम्ही कमेंट करून सांगा, जे पण विद्यार्थी विद्यार्थिनी एक महिना, दोन महिने, सहा महिने, एक वर्ष, दोन वर्षापासून आपल्या चॅनलशी कनेक्टेड आहेत त्यांचा या ठिकाणी ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनींचा काल सात जुलैला या ठिकाणी पोलीस भरतीचा परीक्षा झालेली आहे त्या परीक्षेमध्ये तुम्हाला माझ्या शिकवण्याचा फायदा झाला आहे की नाही, त्या परीक्षेमध्ये आपल्या या चॅनलचा या ठिकाणी कंटेंटचा तुम्हाला फायदा झाला की नाही, परीक्षेमध्ये प्रश्न बघायला भेटले की नाही, प्रश्न तुम्हाला सोपे वाटले की नाही, आपले चॅनलचे प्रश्न आले का, या गोष्टीचं प्रामाणिकपणे या ठिकाणी फीडबॅक देण्याचा प्रयत्न करा कमेंट बॉक्समध्ये. जर तुम्हाला नक्कीच फायदा झाला असेल तर दोन प्रश्न, चार प्रश्न, आठ प्रश्न किंवा प्रामाणिकपणे सांगा की सर मला एकही प्रश्न आला नाही, तर मी या ठिकाणी अजून जास्ती मेहनत करण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, आपली ही जी काही सहा महिन्याची पीडीएफ आपण लॉन्च केली होती जस्ट एक जुलैला, याच्यातील सुद्धा बरेच प्रश्न या ठिकाणी फसलेले आहेत.
म्हणून मी तुम्हाला सांगतो अजून भरपूर पेपर राहिलेले आहेत. ही जी काही सहा महिन्याची ई बुक आहे ती खरेदी करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करा. शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या मोबाईल नंबरला फक्त तुम्हाला नव्याण्णव रुपये सेंड करायचे आहेत. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुम्हाला या ठिकाणी पीडीएफ या ठिकाणी दिली जाईल, ज्याची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स काढा. दुसरा प्रश्न लिहून घ्या. अलीकडेच भारताच्या ग्रीन हायड्रोजन उपक्रमाला पाठिंबा देण्यासाठी कोणत्या संस्थेने दीड अब्ज यू एस डी डॉलर कर्ज मंजूर केलेलं आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जागतिक बँक, वर्ल्ड बँक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. ग्रीन हायड्रोजन मार्केटच्या विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी आणि भारतामध्ये अक्षय ऊर्जा प्रवेश वाढवण्यासाठी मदत करण्यासाठी हे कर्ज या ठिकाणी मंजूर केलेले आहे. कोणी? जागतिक बँकेने, म्हणजेच कोण? World bank. World बँकेची स्थापना कधी झाली? जुलै एकोणीसशे चव्वेचाळीसला. मला थोडंसं आठवतंय काल या ठिकाणी काय विचारण्यात आलं होतं, आंतरराष्ट्रीय जे काही न्यायालय आहे बरोबर, त्याचं हेडक्वार्टर कुठे आहे? तर हे आहे विद्यार्थी मित्रांनो हेग नावाचं एक शहर आहे नेदरलँडमध्ये, त्या ठिकाणी त्याचं काय आहे तर हेडक्वार्टर आहे. ठीक आहे, ज्याची स्थापना माझ्या मते एकोणीसशे पंचेचाळीसला करण्यात आली होती. ठीक आहे, हे जे काही जागतिक बँक आहे या जागतिक बँकेचं मुख्यालय आहे वॉशिंग्टन डी सी या ठिकाणी. अध्यक्ष आहेत अजय बंगा, कार्यकारी संचालक आहेत राजेश खुल्लर, एम डी आणि सी एफ ओ आहेत अंशुला कांत, मुख्य अर्थशास्त्रज्ञ आहेत कार्मन रेनहार्ट आणि टोटल सदस्य देश आहेत एकशे एकोणनव्वद. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, पंधराव्या कृषी नेतृत्व पुरस्कार समितीने कोणत्या राज्याला दोन हजार चोवीसचा सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार देण्याची घोषणा केलेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आपलं maharashtra राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, दोन तीन पॉईंट लिहून घ्या. देशाचे माजी सरन्यायाधीश आणि केरळचे राज्यपाल न्यायमूर्ती पी सथाशिवम यांच्या अध्यक्षतेखालील पंधराव्या कृषी नेतृत्व पुरस्कार समितीने हा निर्णय घेतलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दहा जुलै रोजी नवी दिल्ली या ठिकाणी हा पुरस्कार स्वीकारणार आहेत. नाविन्यपूर्ण धोरणे आणि उच्च प्रभावी विकासात्मक उपक्रमांद्वारे कृषी आणि ग्रामीण समृद्धीच्या प्रगतीसाठी maharashtraच्या अपवादात्मक योगदानाला हा पुरस्कार या ठिकाणी दिला जात असतो. ठीक आहे, तर सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्काराची या ठिकाणी घोषणा कोणाला करण्यात आली दोन हजार चोवीसची? तर आपल्या maharashtra राज्याला. maharashtraबद्दल सांगायचं म्हटलं तर लिहून घ्या, एक्झाममध्ये हा सुद्धा प्रश्न विचारण्यात आला आहे की maharashtra राज्याची स्थापना कधी झाली? तर एक मे एकोणीसशे साठला maharashtra राज्याची स्थापना झाली. याच दिवशी गुजरात राज्याची स्थापना झाली आणि हाच दिवस आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, राज्यपाल आहेत रमेश बैस, राजधानी आहे मुंबई. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि चार महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, यू पी एस सीच्या उमेदवारांना मदत करण्यासाठी केंद्रीय मंत्री जी किशन रेड्डी यांनी कोणते पोर्टल सुरू केलेलं आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, निर्माण पोर्टल या ठिकाणी सुरू केलेलं आहे. हे जे काही निर्माण पोर्टल आहे किंवा स्कीम आहे याच्या अंतर्गत आठ लाखांपेक्षा कमी वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असलेल्या एस सी, एस टी, महिला किंवा तृतीय लिंग प्रवर्गातील पात्र उमेदवारांना एक लाख रुपये या ठिकाणी देण्यात येणार आहेत. ही योजना पात्र यू पी एस सी उमेदवारांसाठी असणार आहे आणि ह्याची घोषणा कोणी केली आहे तर केंद्रीय मंत्री जी किशन रेड्डी यांनी. ते कोण आहेत तर केंद्रीय कोळसा आणि खाण मंत्री म्हणून सध्या कामकाज पाहत आहेत. ठीक आहे, तर यू पी एस सी जे काही ॲस्पिरंट्स आहेत त्यांच्यासाठी ही काय आहे तर पोर्टल सुविधा आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न प्रश्न क्रमांक चौथा, प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो ज्याला आपण बोलतो पी आय बी, तर प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोचे नवीन डिरेक्टर जनरल, नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, धीरेंद्र ओझा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? धीरेंद्र ओझा असं त्यांचं नाव आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या नियुक्तीबद्दल. पहा, मी तुम्हाला बऱ्याच वेळेला सांगितलं आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती रिव्हिजन किती मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. ही एकच स्लाइड आहे, मी मागच्या सात दिवस झालं परत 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 घेत आहे. या एकाच स्लाइडमधले तीन प्रश्न आलेत. कोणकोणते? तर पहिला प्रश्न हा आहे, लोकसभेचे नवीन अध्यक्ष कोण बनलेत? ओम बिर्ला. दुसरा प्रश्न या ठिकाणी राहुल गांधींबद्दल होता. तिसरा प्रश्न हा होता या ठिकाणी maharashtra च्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण बनल्या? सुजाता सौनिक. आणि अजून एक प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आला होता, तिसावे या ठिकाणी लष्कर प्रमुख कोण बनले आहेत? तर उपेंद्र द्विवेदी. एकाच स्लाइडमधली ॲट अ टाइम एकाच एक्झामला या ठिकाणी तीन चार प्रश्न विचारले आहेत, त्याच्यामुळे रिव्हिजन मारणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. लिहून घ्या आता, नॅशनल टेस्टिंग एजन्सीचे महासंचालक बनले आहेत प्रदीप सिंह खरोला, इंटेलिजन्स ब्युरोचे महासंचालक बनले आहेत तपन कुमार डेका, केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचे नवीन अध्यक्ष बनले आहेत रवी अग्रवाल, लष्कराचे नवीन उपप्रमुख बनले आहेत एन एस राजा सुब्रमणी, एस बी आयचे नवीन अध्यक्ष बनले आहेत छल्ला सेट्टी, उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार बनले टी व्ही चंद रविचंद्रन आणि पवन कपूर, पस्तीसावे परराष्ट्र सचिव बनले आहेत विक्रम मिसरी आणि प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोचे अध्यक्ष बनले आहेत धीरेंद्र ओझा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. थोडासा आज तुम्हाला थोडं लक्षात येत असेल, काही शब्दामध्ये मी थोडासा गोंधळून जात आहे, थोडंसं या ठिकाणी सर्दी झालेली आहे, त्याच्यामुळे शब्द कधी कधी प्रोनाऊन्सिएशन करताना थोडंसं मिक्स होत आहेत, काही हरकत नाही, कन्सिस्टन्सी ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. पाचवा प्रश्न लिहून घ्या. अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने विजेच्या धक्क्याने होणारे मृत्यू टाळण्यासाठी ताडाची झाडे लावण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अजून एक प्रश्न विचारण्यात आला होता, आपले जे काही राष्ट्रपती आहेत द्रौपदी मुर्मू पंधराव्या क्रमांकाचे आहेत आणि कोणत्या राज्याला बिलॉंग करतात? तर ओडिसा राज्याला बिलॉंग करतात. ही सुद्धा गोष्ट मला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, दोन तीन एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. राज्य सुमारे एक पूर्णांक नऊ दशलक्ष पामची झाडे लावणार आहे.
उष्णकटिबंधीय वन परिस्थितीशी संबंधित आहे या ठिकाणी हे. याचा उपयोग कशासाठी होतो? तर झाडाची पाने कुंपण, भिंती आणि छतासाठी बांधकाम साहित्य म्हणून या ठिकाणी यूज केली जातात. ओडिसाबद्दल लगेच आपण रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली एक मे एकोणीसशे छत्तीसला. मुख्यमंत्री आहेत या ठिकाणी मोहन चरण माझी. स्थापना कधी झाली? एक एप्रिल एकोणीसशे छत्तीसला. राज्यपाल आहेत रघुवर दास. राजधानी आहे भुवनेश्वर. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत भितरकनिका, सिमिलीपाल आणि नंदनकनन. आणि चार महत्त्वाचे धरण आहेत हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. अराकू कॉफी त्याच्या समृद्ध चव आणि सुगंधासाठी ओळखली जाते, ती कोणत्या प्रदेशामध्ये घेतली जाते? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. पी एम नरेंद्र मोदी यांनी मन की बातमध्ये अलीकडेच अराकू कॉफीबद्दल बोललं होतं. आंध्र प्रदेशातील अल्लुरी सीतारामा राजू जिल्ह्यामध्ये अराकू कॉफीचे उत्पादन मोठ्या प्रमाणामध्ये घेतले जाते. हे त्याच्या समृद्ध चव आणि सुगंधासाठी ओळखले जाते, ज्याला दोन हजार एकोणीसमध्ये जी I tag certification सुद्धा देण्यात आलेलं आहे. तर कोणत्या प्रदेशामध्ये हे या ठिकाणी घेतलं जातं? आंध्र प्रदेश. लगेच आंध्र प्रदेशबद्दल रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे त्रेपन्न झाली. नवीन मुख्यमंत्री आहेत एन चंद्राबाबू नायडू. नवीन राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर आणि राजधानी आहे अमरावती. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत व्यंकटेश्वरा, पापीकोंडा आणि राजीव गांधी. आणि तीन महत्त्वाचे धरणे आहेत सोमशिला, श्रीशैल्यम आणि नागार्जुना सागर. एक पॉईंट लिहून घ्या. सतीश धवन स्पेस सेंटर कुठे आहे? तर श्रीहरिकोटा या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, शील नागू असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? शील नागू असं त्यांचं नाव आहे. पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, आसियान शिखर परिषद दोन हजार चोवीसचे आयोजन कोणत्या देशाच्या द्वारे करण्यात येणार आहे? तर पर्याय क्रमांक ए, लाओसच्या या ठिकाणी मार्फत किंवा द्वारे आसियान शिखर परिषद दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात येणार आहे. हे जे काय आसियान आहे किंवा एशियन आहे याच्याबद्दल बऱ्याच वेळेला विचारलं जातं. लिहून घ्या याचा full form, Association of South East Asian Nations, दक्षिण पूर्व आशियाई राष्ट्रांची संघटना म्हणता येईल, ज्याची स्थापना आठ ऑगस्ट एकोणीसशे सदुसष्टला झाली. मुख्यालय आहे जकार्ता, इंडोनेशिया या ठिकाणी आणि एकूण सदस्य देश आहेत दहा. हे कोणकोणते दहा देश आहेत? Brunei, Cambodia, Indonesia, Laos, Malaysia, Myanmar, Philippines, Singapore, Thailand आणि व्हिएतनाम. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा. जगातील पहिली सी एन जी मोटरसायकल कोणत्या कंपनीने लॉन्च केलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी, बजाज ऑटो हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बजाज ऑटोने या ठिकाणी जगातील पहिली सी एन जी मोटरसायकल या ठिकाणी लॉन्च केलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा.
कोणत्या बँकेने स्टुडंट सॅफिरो फॉरेक्स कार्ड सुरू केलेलं आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C, I C I C I bank हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर I C I C I बँकेने स्टुडंट सॅफिरो फॉरेक्स कार्ड या ठिकाणी सुरू केलेलं आहे. एक पॉईंट लिहून घ्या, परदेशामध्ये उच्च शिक्षण घेत असलेल्या भारतीय विद्यार्थ्यांसाठी डिझाईन केलेले हे या ठिकाणी काय आहे तर कार्ड आहे, जे डेव्हलप केलेलं आहे I C I C I बँकेने. ज्या ठिकाणी I C I C I बँकेची स्थापना झाली एकोणीसशे चौऱ्याण्णवला, मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी आणि एम डी आणि सीईओ आहेत संदीप बक्षी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, रशियाने रशियन ऑर्बिटल स्टेशनच्या निर्मितीचे जे काही वेळापत्रक आहे ते टिंबटिंबपर्यंत मंजूर केलेलं आहे. तर पर्याय क्रमांक बी दोन हजार तेहतीस पर्यंत. याच्यामध्ये एक पॉईंट लिहून घ्या, Roscosmos Russian federal space agency आहे ज्याची स्थापना एकोणीसशे ब्याण्णव मध्ये करण्यात आलेली होती. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, U N C R P D मध्ये राज्य पक्षांची परिषद कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेली होती? तर पर्याय क्रमांक ए अमेरिकामध्ये आयोजित करण्यात आली होती. सतरावं सत्र होतं. आणि अजून एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या, युनेस्को वर्ल्ड हेरिटेज समितीचे अधिवेशन शेहेचाळीसाव्या क्रमांकाचं भारताने आयोजित केलेलं होतं. सर्व गोष्टी समजल्या? ठीक आहे. आज थोडीशी गडबड झाली असेल तर थोडंसं समजून घ्या, थोडीशी सर्दी वगैरे झालेली आहे त्याच्यामुळे मागं पुढं आवाज होत आहे आणि कंटिन्युअसली या ठिकाणी मी बोलू शकत नाही कारण की मध्ये श्वासोच्छ्वासला थोडासा प्रॉब्लेम येत आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये हा कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, एअर इंडियाद्वारे दक्षिण आशियातील सर्वात मोठी फ्लाइंग ट्रेनिंग ऑर्गनायझेशन कोठे स्थापन केली जात आहे? नाशिक, अमरावती, पुणे की हैदराबाद? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिंदासपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा असणार आहे. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक जुलैला भरपूर दिवस असतात. राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, चार्टर्ड अकाउंटंट दिवस, जी एस टी दिवस, वसंतराव नाईक जयंती, maharashtra कृषी दिवस आणि एस बी आयचा स्थापना दिवस. त्यानंतर दोन जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, तीन जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलै महिन्यातील पहिल्या शनिवारी असतो आंतरराष्ट्रीय सहकार दिवस. यावर्षी पहिल्या शनिवारी या ठिकाणी तारीख आहे सहा जुलै. मग सहा जुलै दोन हजार चोवीसला यावर्षी आपण आंतरराष्ट्रीय सहकार दिवस म्हणून साजरा करणार आहोत. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, बारा जुलै जागतिक मलाला दिवस, सतरा जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, अठरा जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, वीस जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, तेवीस जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस, अठ्ठावीस जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि शेवट एक आहे एकोणतीस जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. ठीक आहे.